बातमी संभाजीनगरमधून. विद्यादीपमधील मुलींचं स्थलांतर का केलं नाही? खंडपीठाकडून सुमोटो जनहित याचिकेवर विचारणा करण्यात आली. विद्यादीप बालगृहातील मुलींच्या पलायनाविषयी खंडपीठाकडून स्वतः दखल घेण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील विद्यादीप बालगृहातून मुलींच्या पलायनाविषयी औरंगाबाद खंडपीठानं दखल घेतली. या प्रकरणी न्यायालयाचे मित्र ज्येष्ठ विधिज्ञ प्रशांत कातनेश्वरकर यांनी सादर केलेल्या याचिकेवर सुनावणी झाली आहे. पीडित मुलींचे अद्याप विद्यादीपमधून इतर बालगृहात का स्थलांतर केले नाही अशी विचारणा न्यायमूर्तींकडून करण्यात आली आहे. तर खंडपीठाकडून या संदर्भात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आणि त्यानंतर आता या याचिकेवर सुनावणी झाली, त्यात ही विचारणा करण्यात आलेली आहे. या मुलींचं अद्याप स्थलांतर का केलं नाही असा सवाल खंडपीठानं उपस्थित केलेला आहे. सुमोटो याचिका दाखल करत ही विचारणा खंडपीठाकडून करण्यात आलेली आहे. तर या नऊ मुलींनी विद्यादीपमधून पलायन केलं होतं, त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला, याची तक्रार करण्यात आली. चौकशी सध्या सुरू आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सुमोटो याचिका दाखल करत आता प्रशासनाला ही विचारणा करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचा प्रश्न, या मुलींचा स्थलांतर अद्याप का करण्यात आलेलं नाही?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील विद्या विद्यादीप बालसुधारगृहामधील काही दिवसापूर्वी या ठिकाणच्या मुली ज्या आहेत त्या उड्या मारून बाहेर पळायची घटना जी आहे ती उघडकीस आली होती. त्यानंतर आम्हाला न्याय द्या अशी भूमिका जी आहे ती या सुधार बालगृहामध्ये असणाऱ्या मुलींनी घेतली होती. त्यानंतर सुमो याचिका जी आहे ती दाखल करण्यात आली होती आणि औरंगाबाद खंडपीठाने संबंधित विभागाला जी आहे ती याची विचारणा देखील केली होती आणि संबंधित त्या विद्यादीप बाल सुधारगृहामध्ये असणाऱ्या संपूर्ण मुली ज्या आहेत त्यांचं स्थलांतर करण्यात यावं असं देखील आदेश जे आहे ते करण्यात आले होते. मात्र या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर आता पंधरा दिवस उलटले आणि अद्यापही त्या ठिकाणच्या मुली ज्या आहेत त्यांना स्थलांतर त्यांचं करण्यात आलं नाही आणि या संबंधित आता त्या सुधारगृहामध्ये असणारे तीन अधिकारी जे आहेत, महिला अधिकारी जे आहेत त्या देखील पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांची चौकशी देखील सुरू आहे. मात्र सध्या जर पाहिलं गेलं तर पंधरा दिवस उलटूनही या प्रकरणी मुलींचं स्थलांतर झालं नसल्याचं आता खंडपीठाने म्हटलं आहे. त्यामुळे आतापर्यंत का केलं नाही असं देखील त्यांचा प्रश्न आता खंडपीठाने विचारलेला आहे.
नक्कीच विजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.